अच्छा, म्हणजे कुठं आता एक्सपोर्ट होते का?
हा, बिगाने कस्टमरला.
म्हणजे बाहेर. अच्छा, म्हणजे इथून आपले सर्व ऑल इंडिया. हे सिलेक्टर आहेत आमचे प्रशांत ठाकूर आणि विशाल सागवीकर. विशाल सागवीकर उंदीर सिलेक्टर आहे उंदीर आणि विदेश मोरे सपोर्टर. त्या काठीची येईल काय? आज आपण संपूर्ण इथले जेवढे पण मोठे मोठे देवे आहेत ना त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि आजच्या दिवशी आपला एकदम पूर्ण बिझी शेड्यूल आहे. म्हणजेच तुम्हाला आज आपण घेऊन जाणार आहोत सर्वात आधी म्हणजे देवलावर, कारण की आपल्याला आता नवरात्राचा सण येणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला नवरात्र एकदम जाम मोठा सण असते आमच्यासाठी. तर आम्ही देवलावर चाललोय. सर्वात आधी म्हणजे कामं करायचे तिथं, म्हणजे पूर्ण तो गवत वाढलेलं आहे ना ती साफसफाई करायची आहे. त्यानंतर आपल्याला जायचं आहे दुपारी अं, हमरापूरला देवी बघायला जायचे आहे. म्हणजे आपले देवी अजून पण बघितलेली नाही, ते आज आपण तिकडे जाऊन देवी पण बघणार आहोत की आपले कुठले चॉईस होणार आहे ते. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सर्व बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये आजच्या धमाल होणार, कारण की आज सगळी पोरं आपली असणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग मित्रांनो, आता आपण डायरेक्ट जाऊया देवलावर. मग देवलावर गेल्यावर तिकडचं आपलं तुम्हाला दाखवूया. तर चला मित्रांनो, सुरुवातीला आधी काम करण्याआधी आपण नारळ फोडून घेऊया. अंबे माते की. तर हा बघा मित्रांनो, इकडे आहे नर्यादा, तलवार आहे त्याच्या हातामध्ये आणि तो गवत कट करतोय. आणि इकडे आहे योगेश आणि त्या साईडला तेजेश आणि परेश दादा आहे. तर चला आता आपल्या हातात पण कोयता आपण घेतलेला आहे आणि आपण सुद्धा आता कामाला लागणार आहोत मित्रांनो. आणि बाहेर पाऊस पडतोय. इथे नवरात्रीची आपल्याला तयारी करायची, म्हणजे आता साफसफाई करायची आहे, कारण दहा बारा दिवसावरच आपल्याला आता नवरात्र आहे, तर त्याच्यामुळं आपल्याकडे टाइम कमी आहे. तर हे बघा, आपली सगळी पोरं जमलेली आहेत आणि अजून काम चालू अर्धा झालेला आहे. तो बघा या साईडला गवत आहे आणि हळूहळू आपली पोरं आता जमत आहेत. तो बघा मित्रांनो, इकडं काम चालू आहे. तर चला आधी पाठच्या साईडला तुम्हाला आम्ही दाखवतो की गवत किती आहे तो. आणि हे बघा, बोरीचे झाड आताच तोडलाय आणि असंच पाठी पूर्ण जंगल आहे. हा आपल्याला पूर्ण आता तोडायचा आहे.
तर गाईज आता आपण सर्व बसलेलो आहोत आणि नाश्त्याचा टाइम झालेला आहे. तर हा बघा नाश्ता आपला घेऊन आलेला आहोत. नाश्ता आपल्या मंडळाचा आहे. ए, फोड
घे पाणी, घे पाणी घे.
सगळा फोड आहे, सगळा फोड आहे.
ही गोल भजी,
बटाटा भजी आणि
बटाटा भजी,
पुरी भाजी.
पुरी भाजी बी आणलाय काय? बराच काय काय आणला नाश्त्याला?
हा, दालवडे एक नंबर काम.
घे बुटक्या, तू घे.
तेजू भाई.
हे बघा मित्रांनो, या साईडला एवढा पट्टा आपला काढून झालेला आहे. हा हा बघा नरेदा बसलाय आणि हा नरेदाने काढून घेतला एकट्याने. एवढा एवढा पट्टा आहे ना हा.
बामाबोलो.
बघा पाचच्या साईडला पण अजून काम चालू करायचं आपल्याला, पण पाऊस आलाय त्याच्यामुळं आपण थांबलेलो आहे. म्हणजे आता नाश्ता करायला थांबलेलो आहे.
आणि एक दादा आमचा लालबागला गेलेला आहे.
तर या साईडला आपण बघू शकताय का ताडपत्री आहे आणि त्याच्यावर गवत घेऊन जायचं आहे. जुगाड जुगाड, ओके जुगाड आपल्या गावठी भाषेत. हे घे चल टाक त्याच्यात तो गवत. ओके म्हणजे पंजाने टाकायचा आहे का?
पंजाबला वेगळा आहे.
कशाला हो पण दाखवा ना काम करतो.
त्या काठीची येईल काय?
दाखवलं
ओके तुम्ही बघू शकताय संचित पण काम करतोय आपला. मग पोरं बोलतात काय काम नाही करतो. पुढच्या वर्षी आपला व्हिडिओ दाखवल मग बघा विशालदाच्या व्हिडिओ मध्ये मी काम केलीत का नाही. यासाठी घेतला लागेल बुटक्या बुटक्या हे मधनं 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 मधनं. हा पाटते म्हणजे टार टूर आवाज येतोय.
काय म्हणते तू, हा?
हा पाटल पाटल नीट.
या वडापाव खावाला. येस, तर मित्रांनो पुन्हा एकदा ब्रेक झालेला आहे आपला नाश्ता टाइम. आता वेगळा नाश्ता आहे काहीतरी. ओडो पाव आणले ते मला भर. एका पाव दोन वडे टाक, एका पाव दोन वडे. ए चटणी ना आणली टाकायची. येस. तर मित्रांनो हे बघा सगळे आपली फलटण निघलेली आहे, आपलं काम झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे देवी सांगायला. तर चला मित्रांनो आपण आता डायरेक्ट देवी सांगायला जाऊया ना, तेव्हा तयारी वगैरे करून येऊया, तेव्हा टेम्पोतच भेटूया. सर तर गाईज आपण टेम्पो घेऊन चाललो आहोत आपली देवी बुकिंग करायला. तर चला मग आपण आता जाण्याचा प्रवास दाखवूया टेम्पो मधला. दादा.
उडी मारून वरून
येस. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो अमरापूर गावामध्ये आणि चला मग आता सुरुवात करूया, एक एक कारखान्यामध्ये फिरूया, मग आपल्याला कुठली देवी जी आवडेल ती तुम्हाला पण दाखवतो. चला मग. तर मित्रांनो सुरुवातीला आपण आलो जिथं आपण गेल्या वर्षी देवी घेतली होती, तर सुरुवातीला त्याच पहिल्या कारखान्यामध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो हे बघा या साईडला देवी अजून इथं काम चालू आहे आणि या साईडला बघा तुम्ही काचेमध्ये पूर्ण रेडी आहे. या बघा.
ए संतो स्वप्नील कुठे गेले?
आणि जर मित्रांनो जर आपण आता इकडे बघितलं ना तर प्रॉपर इकडे काम चालू आहे. तर ते काम कसं करतात ना तुम्हाला तो दाखवतो पहिले. तर हे बघा हा साचा आहे.
काय हाय फोटो काढतो मग हाय करू.
तरी बघा मित्रांनो, इथे पण तुम्हाला ना आज आपण संपूर्ण इथले जेवढ्या पण मोठे मोठे देवे आहेत ना त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला आपण आता चाललोय दुसऱ्या कारखान्यामध्ये. तर हा बघा मित्रांनो, हा प्रॉपर पूर्ण साचा आहे. हा मला वाटतं कमानीचा साचा आहे काय. हा इथं
मॅनेजर आहे. अरे आता दिसशील युट्यूबला, युट्यूब लाईव्ह आहे तो. युट्यूबवर बसती नाही आज आज तुझा.
जवळ आहे, जवळ जा. स्माईल कर पहिले, कातील स्माईल आहे.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही रबर कोटिंग काढली जाते.
पंधरा पंधरा दिवसाला पंधरा देवा करते आमचे. दिवसाला पंधरा देवा करते. नमस्कार दोस्तो. अरे तो नका, अरे इकडे दाखवते ना.
हे तोंड दाखव, तोंड दाखव, दिसशील.
हा देवता चेहरा.
ते नंतर फिनिशिंग नंतर करता तुम्ही?
हा, आता फक्त काढायची, नंतर फिनिशिंग.
हा जाऊन.
अच्छा
आता द्यायला माल नाही, आता डायरेक्ट तशी गाडी भरायची.
अच्छा, म्हणजे हे कुठं आता एक्सपोर्ट होते का,
हा बिघाडी कस्टमरला.
आता मुंबईला एक्सपोर्ट होईल किंवा जिथे जायचं तिथे बाय कुठे कोकणात कोण, मुंबईमध्ये कोण,
म्हणजे बाहेर? अच्छा, म्हणजे इथून आपले सर्व ऑल इंडिया एक्सपोर्ट होते.
ऑल इंडिया.
ते बघा मित्रांनो, ही जी ती आपण कमानी बघितली ना, ते साचा होता, त्याची प्रॉपर तयार झालेली आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही आता, हा एकदम मोठा कारखाना आहे, म्हणजे इथं मोठे मोठे देवीच्या मूर्ती आहेत आपल्याला बघण्यासाठी. तर ही जवळपास बारा ते तेरा फूट आहे. तर चला अजून आतमध्ये आहेत, आपण आतमध्ये बघूया. हम्म गणपती पण
या भारी आहे एकदम.
आणि ही कमान आहे.
नाही पण कमान बघ.
आणि ही बघा, ही पोरं सगळी आपली डिस्कशन चालू आहे इथे. हे सिलेक्टर आहेत आमचे प्रशांत ठाकूर आणि विशाल सागवीकर. विशाल सागवीकर उंदीर सिलेक्टर आहे उंदीर, आणि विदेश मोरे सपोर्टर.
गाडी आतली.
या संपूर्ण काचेमध्ये देवी आहे.
आता नाही, तुम्ही जेव्हा आम्ही एक नवरात्राच्या एक दिवस अगोदर घेऊ. हा थांबा, तुम्ही बोला किती आहे ते सांगा वगैरे.
तर मित्रांनो हे बघा, आपली सगळी आता फलटण चालत निघालेली आहे. सगळे कारखाने फिरतोय आपण. अं, आता जसे आपण बघितले ना की गणपतीचा सीझन म्हणजे गणपती अजून विसर्जन झालेले नाहीत, दहा दिवसाचे पाच दिवसाचे विसर्जन झालेले आहेत. तर त्याचप्रमाणे आता आपण देवीचा सीझन म्हणजे पूर्ण आता सगळीकडे तुम्हाला प्रत्येक कारखान्यामध्ये देवीच बघायला भेटणार आहेत. तर गणपती काय आता झाले सर्व करून, आणि जसे गणपती एक्सपोर्ट होतात ना तसेच आता देव्या पण एक्सपोर्ट होतात इथून. तर तेच आता आपण चाललो आता दुसऱ्या जसे कारखाने जसे एक एक दिसेल आपल्याला देवींचा कारखाना, तसे आपण त्या कारखान्यामध्ये जाऊन बघणार आहोत, कारण की आपल्याला देवी मोठीच हवी आहे. आपण जी देवी कुठली आपल्या स्वतःसाठी आपल्या मंडळासाठी बघणार आहोत ना, ती आपण शो ऑफ नाही करणार आहोत. म्हणजे आपली देवी कुठली आहे ती आम्ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये नाही सांगणार आहोत. जेव्हा आपण ब्लॉग जेव्हा आपण देवी घ्यायला येऊ त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपली देवी बघायला भेटणार आहे. फक्त आता आपण जे देवी बघायला आलोत ना तेवढा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आपली देवी कुठली फिक्स होणार आहे हे आपण दाखवणार नाही आहोत. ही बघू शकता तुम्ही मित्रांनो, कमलावर देवी बसलेली आहे. पूर्ण पेंटिंग नाही केलेली आहे, कच्ची मूर्त आहे, पण प्रॉपर कमला बस बसलेली आहे. आणि इकडे पण देवी आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण चालत चालत कुठपर्यंत आलेलो आहोत. तांबड शेत म्हणजे जो हमरापूर गाव आणि तिथपासून जो आपण आलो तो तांबड शेतपर्यंत चालत चालत आलेलो आहे देव्या बघत बघत. पण अजून पण आपल्याला कुठं आपल्या मनपसंतीची देवी भेटलेली नाही आहे. तर अजून पण आपण शोधतोय. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता, आणि हा कारखाना आहे ना, इथं सर्वात मोठे मोठ्या देव्या इथे असतात. म्हणजे जवळपास दहा बारा चौदा अशा फुटीच्या देव्या इथे भेटतात. तर ही बघा इथे पण आहे, ही आठ फूट आहे.
आणि ही बघा, ही बारा फूट आहे. तर पूर्ण बेस पासून तुम्ही बघू शकता. या सगळ्या बारा चौदा फुटीच्या असतील. तर मित्रांनो, तुम्हाला ना इकडे सगळ्या आपण कच्च्या मूर्ती दाखवणार आहोत, कारण की इकडं एका कारखान्यामध्ये फक्त कच्च्या मूर्ती बनवतात आणि दुसऱ्या कारखान्यामध्ये पेंटिंग केले जाते. एकाच कारखान्यामध्ये पेंटिंग प्लस मूर्त कच्ची नसते, त्याच्यामुळं आपण फक्त कच्ची मूर्ती दाखवणार आणि दुसऱ्याकडे पेंटिंग केलेली मू- आपल्याला भेटणार आहे. त्याच्यामुळं आपण तुम्हाला सगळ्या फक्त कच्च्या मूर्ती दाखवू शकतो. मित्रांनो, आपली देवी फायनल झालेली आहे आणि आता आपण इकडची देवी पूर्ण बुकिंग करून झालेली आहे आणि आता आपण सर्व टेम्पो मध्ये निघाला आहोत. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. चला ए! चला चला माकडाऊ.
अरे यार, पाणी पुढं आहे, पाणी पुढं.